नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. चहा एक असं पेय आहे जे बहुतेक सर्वांनाच खूप आवडतं. चहामध्ये इलायची, अद्रक आणि जर मसाल्याची चव असेल तर चहा सर्वांनाच किती वेळा दिला तरी तो पिला जातो. तर आज आपण चहाचा मसाला कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा चहा मसाला बनवताना आपण वेगवेगळे पदार्थ वापरतो, त्याचे गुणधर्म औषधी असतात, त्यामुळे सर्दी आणि खोकल्यावर चहा मसाला हा लाभकारी ठरतो. आता थंडीचे दिवस सुरू झाले आहे, त्यामुळे एकदा की हा चहा मसाला बनवून ठेवला की आरामशीर पाच सहा महिने टिकतो. चला तर बनवूया चहाचा मसाला आणि त्यापासून चहा कसा बनवायचा हेही बघणार आहोत. चहाचा मसाला बनवण्यासाठी सुंठ घेतली आहे चाळीस ग्रॅम, दालचिनी घेतली आहे वीस ग्रॅम, लवंग घेतली आहे एक चमचा, काळी मिरी घेतली आहे दीड चमचा, एक जायफळ घेतला आहे, इलायची घेतली आहे दोन चमचे. सर्वप्रथम सुंठला असं तोडून घेऊया. एक पेपर टाकला आहे व त्यावर सुंठला ठेवून बत्त्याने अशा प्रकारे याला तोडून घेत आहे. सुंठ खूप कडक असते, त्यामुळे हिला बत्त्याने असं तोडून घ्यायचं आहे, त्यामुळे ती मिक्सरमधून खूप इझिली निघेल. सुंठ उष्ण असते, त्यामुळे सर्दी खोकल्यावर ही खूप लाभकारी ठरते. सुंठला तोडून घेतलं आहे. आता दालचिनीचे अशा प्रकारे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. खूप इझिली हाताने असे हे तोडले जातात. जायफळला बारीक करून घेऊया. मी इथे स्लायसरचा वापर करत आहे. तुम्ही याला किसणीने किसून घेऊ शकता किंवा बत्त्यानेही बारीक करू शकता. अशा प्रकारे ह्या सर्व वस्तूंना थोडंसं भाजून घेणार आहोत. गॅसवर एक कढई ठेवली आहे, यामध्ये टाकूया बारीक केलेली सुंठ. गॅसची फ्लेम एकदम मंद आहे. सुंठला एक ते दोन मिनटं भाजून घेणार आहोत. हाताने उचलता येईल एवढंच भाजायचं आहे, जास्त नाही भाजायचं. असं भाजल्यामुळे आपली जी सुंठ आहे ती मिक्सरमधून लवकरही निघते आणि जो मसाला आहे तो जास्त काळ टिकतो. सुंठला एका डिशमध्ये काढून घेऊया व थंड होण्यासाठी ठेवूया. आता त्याच कढईमध्ये टाकूया दालचिनी. गॅसची फ्लेम मंदच आहे. हिलाही एक ते दीड मिनिटच भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. तर भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूया. कढईमध्ये टाकूया मिरी, लवंग, इलायची. यांना एक ते दीड मिनटं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे व त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे जायफळ. जायफळ खूप बारीक आहे म्हणून गॅस बंद केल्यानंतरच टाका, नाहीतर ते जळलं जाईल. थोडंसं हलकंसं मिक्स केलं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून यांना थंड करून घेऊया.
या सर्व वस्तू चांगल्या थंड झाल्या आहे. मिक्सरचं छोटं जार घेतलं आहे, यामध्ये टाकूया सुंठ. मिक्सरचं झाकण लावून याला फिरवून घेऊया व याची पावडर बनवूया. तुम्ही ते डायरेक्टली सुंठ पावडर घेतली तरी चालेल. आता इथे सुंठची पावडर तयार आहे. यामध्ये उरलेल्या वस्तू टाकूया व पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेऊया. एकदम बारीक पिसून घ्यायचं आहे याला. झाकण उघडलं आहे तर इथे चहाचा मसाला तयार आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर एकदम मस्त आला आहे व एकदम व्यवस्थित बनला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चहा मसाल्याला मी चाळून नाही घेते, कारण की चहा पिताना आपण याला गाळूनच पितो, त्यामुळे याला चाळायची काहीच गरज नाही. हा चहाचा मसाला तुम्ही एका काचेच्या बरणीत किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून पाच ते सहा महिने स्टोअर करू शकता. याचा नीट वापर केला तर हा एक वर्षही खराब होत नाही. चहाचा मसाला काढताना तुम्ही याच्यामध्ये ओला चम्मच वगैरे नाही घातला किंवा मसाला काढला की लगेच झाकण लावलं तर हा वर्षानुवर्ष टिकतो. या चहा मसाल्यापासून मस्त असा चहा बनवूया. तर इथे एका पातेल्यात दीड कप पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये टाकूया दोन चमचे चहा पावडर, चार चमचे साखर टाकूया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये टाकूया एक चमचा चहाचा मसाला. एक उकळी काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये टाकणार आहोत दूध. तर इथे दीड कप दूध टाकत आहे. चहाला उकळून घेऊया. हा चहा तुम्ही केव्हाही बनवू शकता, कारण की आपला मसाला तयार असला की मस्त असा चहा आपण केव्हाही बनवू शकतो. चहा मसाल्यामुळे चहाला एक मस्त अशी चव येते. तर इथे चहा तयार आहे. दोन ग्लासामध्ये चहा गाळून घेत आहे मी. थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात असा चहा पिणे खूप आरोग्यदायी असते. तुम्हीही अशा प्रकारे चहाचा मसाला एकदाच बनवून ठेवा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा स्वादिष्ट चहाचा आनंद घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.